मस्त धगाशी लय भारी वाटतं, गरम गरम एकदम. थंडी पण पडते ना गावी. होली पेटून आलो, दिंड वाजवलो आणि आलो.
हा हा गवली नव्हती.
हम्म. आज परिपूर्ण ताट आहे. याच्यामध्ये काय आहे? मसूर डाळ ना, बिरडा, डालबी, त्यामध्ये काजूचे घर आणि हे कालवांचे घर.
नाही,
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि दिवसभर आमचं काम झालेलं आहे. कामामध्ये सध्या बिझी असल्यामुळे व्हिडिओज दोन तीन दिवस नाही आलेत. शिमगा सण पण सुरू झाला आहे आणि आमच्याकडे मिस्त्री येतात, त्यामुळे तिथे दिवसभर थांबावं लागतं आणि बाहेर सामान वगैरे थोडं आणायला जावं लागतं मला. तर त्यासाठी प्रॉपर तो व्हिडिओ बनत नाही, त्यासाठी मग म्हटलं दोन दिवस आपण रेस्ट करून नंतर मग पुढे शिमगा सण येतो त्यावेळेस भरपूर सारे व्हिडिओज करायला मिळतील, तर तुम्हाला ते बघायला मिळेल. इव्हन आता बा भरपूर साऱ्या गावच्या पालख्या बाहेर पडल्यात, तर मी एक दोन तरी तसे व्हिडिओ करेनच. तर आज घरी आमच्याकडे काय होत आहे,
काम चाललंय आता.
काम चाललं आहे आणि आज दुपारी आलेली पुरुषान परोशान, तर तिने कालवं दिलेली आम्हाला, कालवं खरेदी केली आम्ही तिच्याकडून आणि आज संध्याकाळी त्याचा काहीतरी बेत करणार.
हो हो
तर रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल काहीतरी. आणि असा कंटिन्यू व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. आज म्हटलं काहीतरी दाखवतो मला, कारण भरपूर दिवस गॅप टाकला तेव्हा बरेच जण विसरतील पण, तर मग करू काहीतरी.
हो. आता ही कामा चालली आहेत आता, त्या कामाच्या ह्याच्यात काय बनवायला भेटत नाही ना, भेटत नाही.
हां, हो का, भेटत नाही. तर आमची कामं उरलीत भरपूर सारी. आम्हाला मसाला घरी पण इकडे रेडी करायचा आहे. आमचं कवल पण ह्या टायमाला तोडलं नाही, पातेरीवरतीच होणार आहे सगळं.
<laughs> काम
अजून काय राहिलं का, खेत्रुपाला जायचं होतं आम्हाला, झाडं झाडं साफ करायला, ते पण राहिलं आहे. खूप सारी कामं आहेत ती पेंडिंग आहे सगळी, त्याच्यामुळे
ते आता काय पाण्याची टंचाई होते ना, मग त्याच्यामुळे घाई गडबड ती कामावाला उरकून घेऊया आधी, पाणी आहे तो.
हां उरकून घेऊया, नंतर राहिला की राहून जाईल मध्ये.
हो
सो त्यासाठी मग हे करतोय. नंतर पुढे कंटिन्यू तुम्हाला मग व्हिडिओज कंटिन्यू बघायला मिळणार. आता कसं मी सध्या तरी अगदी पुढचा मे महिना जून महिन्यापर्यंत सध्या गावीच थांबणार आहे, कारण गावी खूप सारी कामं आहेत जी पेंडिंग करायची आहेत मला. आणि नंतर आपली फॅमिली पण गावाला येतील लवकरच. प्रांजूला सुट्टी कदाचित नसेल, कारण आता एक्झाम येणार आहे, प्रज्ञू वर्षा वगैरे असे येतील. तर चला आता मी जरा जातो, होळी होती तिकडे आमचा होम शिवायला आता सगळेजण गेलेत तिकडे शिवीन, नंतर मग घरी येऊन रेसिपी करेन.
हो हो हा बघ.
हलकुंड निघला कुठं आहे? आमच्याकडे ह्याला हळकुंड बोलतात.
अलकून अलकून देवाच्या हं, होळीला
हा हळकुंड होळीवरती न्यायचा असतो आणि तो रात्री पेटवतात ना होळी, दर दिवशी का लागतो.
तिकडे तिकडे कवाल बिवाल जमवलेला आहे देवासाठी.
हां, कवाल जमवलं महिलांनी आणि तो दर दिवशी न्यायला लागतो ना.
हा गवाल कवाल. हो, दर दिवशी म्हणजे घरपटी एक एक तरी एक दोन असं म्हणजे अलकुंडा न्यायची.
हां, न्यायचाच. पण दहा होळ्या असतात एकूण, दहाव्या होम असतो दहावा.
हं, हं.
होळीचा परिसर आहे आणि मी जरा लेट आलोय कारण घरी काम होतं ना. आज वातावरण पावसाचं का झालं. असे दहा होम असतात, तर दिवशी लागतो.
हे हलकुंडा हा वाकला इकडे तो. काय तुम्ही आलात कधी? तुला वाडा भेटेल का नाही शेवरा? हम्म. आमचा सानेवरचा परिसर आहे आणि इकडे बघा ह्या उडव्या आहेत. ह्या साईडला हे गवत आणि हे असतं का बोलतात त्याला, कवल. कवल आणून इकडे ठेवतात, महिला आणून ठेवतात पहिल्या होमाच्या दिवशीच. आणि इकडे संध्याकाळी साडेसात आठ वाजले की ही अशी होळी पेटवली जाते दर दिवशी मोठ्या होमापर्यंत, म्हणजे होळी असते ना मोठी तिथपर्यंत दर दिवशी पेटवायचं असतं. आणि तिसऱ्या होमाला जो काल झाला तेव्हा नैवेद्य असतं देवा देवा होमाचा, पहिल्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी. तर तेव्हा तर फाग असतात, पहिल्या दिवशी फाग असतात. तर तेव्हा मी शूट नाही केलं कारण तब्येत थोडीशी डाऊन पण होती. आणि आत्ता <clears throat> पुढचे तुम्हाला व्हिडिओ सगळे मिळतील बघायला होळीच्या सणातले. तर फुल धमाल असते. आता मुंबईकडे हळूहळू चाकरमानी येतील सगळे आणि त्यावेळेस मग आमची पालखी बाहेर पडेल. पाचव्या होमाच्या दिवशी पालखी बाहेर पडते, तर ते आता लगेच तुम्हाला बघायला मिळेल. तर ते त्याच्या पण व्हिडिओ करेन मी नक्की. सो आता हे झालं आहे शिवून इकडे होम आणि नंतर घरी जा, आंघोळ पांघोळ करून सगळे लोक येतात होम पेटवायला. आणि दिंडे वाजवायची मजा असते. तर दिंडे वाजवायचा स्पॉट आमच्या इकडे आहे. ते आमचे संतोष आहेत सनईवाले, इकडे सचिन दाई आहेत. आणि हे खास करून सनई वाजवायला असतात. ते यंदा बोलतात कुठे आहात तुम्ही? अरे वा, येते ड्युटी येते, पण नंतर येशील ना लास्टच्या दिवशी. चला विनोद काय मग आमच्या आले मूळ घरी. आणि हे बघा दवंडी पेटवणार. <laughs> हो बाबा इथे हाक मारा. हा जाल.
लवकर आवाज नाही जाणार.
हा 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 इकडे बघा.
इकडे आवाज नाही, म्हणजे डोंगराकडे मारा पाहिजे.
हा हा चालेल, मा मारा.
उद्या देव बाहेर पडणार आहे रे, उद्या देव बाहेर पडणार आहे. सर्व पुरुषांनी बारा वाजता देवळात जमा.
कुणी चुकू नका. घरी आलो, मस्त फ्रेश झालो आणि संध्याकाळी आमच्या घरी खास करून पाणी मारायचं होतं, ते पण काम झालेलं आहे. कारण आता पाणी आहे ना टायमावरती सोडतात, सकाळी संध्याकाळी फक्त, दिवसभर पाणी नसतं कारण पाणी कमी झालं आता, वरतीच कमी झालं खेत्रपालवरती. तर आता होळी बहुतेक लावली असणार किंवा नसेल लावली तर बघूया जाऊन, तुम्हाला थोडंसं दाखवतो तिकडचं काय माहोल असतो. मधल्या होळीने जास्त लोकं तिकडे येत नाही, खूप कमी मु-, मुलं असतात फक्त स्थानिक गावातली वगैरे, आणि ग्रामस्थ जे नेमलेले असतात तेवढेच असतात. सगळे लोकं खास करून मधल्या होळीला जात नाही, पण पहिल्या आणि शेवटच्या होळीला सगळे असतात. आणि तेव्हा तर मुंबईकर चाकरमानी सगळे येतात. तर जरा जाऊन राऊंड मारून येतो होळीवरती काय वातावरण आहे. आलोय होळीच्या परिसरात आणि होळी आता जस्ट लागले. दिंडे वाजायचे सीझन टायमिंग सुरू झाला.
बघू दे तिकडे काढत असता. हा हा कडक रे, मस्त धगाशी लय भारी वाटतं, गरम गरम एकदम. थंडी पण पडते ना गावी.
चांगल्यापैकी.
सो बघताय पाठी मंडळी आमची ही आता ही आज किती बाबा, ही चौथी होळी ना, चौथी होळी आज लागलेली आहे. उद्याला पाचवी होळी. तर पाचव्या होळीला आमचा पा आमची पालखी बाहेर पडते ग्रामदेवतेची, त्याचा व्हिडिओ सेपरेट येईल. आज ही चौथ्या होळीसाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवलेली आहे. तर ही आता पेटवून झालं आहे आणि मुलं इकडे दिंडे वाजवायची मजा घेतात. दिंडे रानातली वनस्पती आहे, ती कशी आणतात ते पण तुम्हाला दाखवेन एक दिवस. भाऱ्या कशा आणतात बघा, अशा असतात या भाऱ्या. ए गोलू, ते मजाच वेगळी असते, लहानपणीची मजा वेगळी आहे. असं काय नाही, मोठं झाल्यानंतर वाजवतात. आता हा इकडे तुम्हाला शिमग्याच्या टायमाला बघा किती कमी दिसतात ना लोक. शिमगा तसा सुरू झालाय, पण पालखी जेव्हा बाहेर पडते ना त्यानंतर गावातले हळूहळू चाकरमानी मुंबईवरून यायला सुरुवात होते, तर तेव्हा गर्दी वाढत जाते. नंतर मग उद्यापासून गर्दी जास्त होणार. जरा तिकडे दिंडे वाजत करते टाप टूप टाप टूप, ज्याचा जास्त आवाज येईल ना तो फुल खुश. आणि एकमेकांचे दिंडे चोराची पण मजा असते त्याच्यामध्ये. हा हा, जा लवकर, पोलातला लवकर जा, दुरातला. हा बरोबर, मस्त वाला. ए सार्थक, तुझा कुठे दिंडा? दिंडे एकदा एका साईडने पेटवून झाले, वाजवून झाले की दुसऱ्या साईडने पण वाजवायची मजा असते. जास्त दिंडे असले की दोन एका साईडने, कमी असले की दोन्ही साईडने वाजवायचे. होळीच्या बाजूला एकदम धग घ्यायची पण मजा लय भारी असते. आता होळी झाल्यानंतर हळूहळू थंडी कमी होते बोलतात, पण या टायमाला थंडी असते होळीत पण, येऊन म्हणजे कमी जास्त अशी आहे थोडी, पण मस्त वाटतं जरा धकाची एकदम गरम गरम. आता मी टाकला इकडे दिंडा पोलटवायला. होळी पेटून आलो, दिंड वाजवलो आणि आलो.
हं. हं. गवली ना
हम्म थोड्या अगोदर पेटवलं, पाच मिनिट अगोदर. ह्यांच्याकडे शेजाऱ्याकडे थांबलो ना, लेट झाला जरा खाली. कालवा घातलीस की?
नाही बघा ते आता.
घालायचे.
सध्या आमचं एकदम सगळं टाइम टेबल शेड्यूल आहे तो फिक्स नाही आहे काय. आता रात्रीचे साडेआठ वाजून गेलेले आहेत. सगळ्या अगोदरची सगळी कामं आटोपून नंतर ह्या गोष्टी करायला लागतात आम्हाला. आणि उद्याची पण तयारी असते, उद्या काय करायचं आहे हे कधी एकदा संपेल असं झालेलं आहे. म्हणजे आम्ही यांतून एकदा बाहेर पडलो ना की आमची काही घरातली शेतीची काय कामं आहेत ती पण करायची, तर ती होतील लवकर. सो त्याच्या अगोदर एक पुढच्या एक हप्त्याभरात होऊन जाईल सगळे क्लिअर. तिला समजलं काहीतरी स्पेशल आहे आज.
हम्म.
मस्त इथे घासायला पाय. काय आज आमच्या गावामध्ये आलेली पुरुषांना घेऊन कालवा.
हम्म.
तर ही कालवा एरवी आम्ही गेल्यानंतर किती काढत असतो, पण आता सध्या अजून टाइम आहे आम्हाला जायला. निवडलेली आहेत.
नाही निवडायची आहेत. ती आपण आणता ती कशी
कालवांचं कालवण करूया. शंभर रुपयाची कालवा दिली आहे आम्हाला एवढी, नाही तर आपण किती आणतो ही.
आपण किती आणतात आणि पाहिली पण काला आपल्या तिकडे तिथं जायला भेटत नाही ना.
हम्म, जायला भेटत नाही म्हणून सध्या. तर त्याच्यामध्ये कवचा वगैरे काय तसे नसतात का, नाहीतर काढताना कवचा वगैरे असतात ते साफ करायला लागतात.
हम्म. हम्म.
आई म्हटलं साफ केलेले आहेत, तर विकायला येतात ते व्यवस्थित काढून आणतात ना.
हम्म. आपण कसे जरा फोडून आणतो ना.
पण साईज मोठी होती, उकळून एवढी झाली म्हणजे साईज मोठ्यातली आहे.
हो, मोठ्यातले ते खडपाचे काढतात ते.
खडपाचे काढतात अशी. अजून भाटीला नाही आली, भाटीला अजून यायचं एक पंधरा वीस दिवसांनी महिन्याने येतील.
नाही येते.
आम्ही खास करून गावी आलो की मे महिन्यात आमचा एक व्हिडिओ स्पेशल असतो बघा, कालवा काढायचा आम्ही. तर त्या टायमाला खास मेन सीझन असतो. तर ह्या टायमाला बघूया कधी सीझन येते. शिमग्यानंतर सीझन सुरू होतो खास खऱ्या अर्थाने. एप्रिल मे महिना दोन महिने फुल असतो. तर यावर्षी बघूया, प्लॅन करू कधीतरी. चांगली आली ना भाटी होती कालवा की तुम्हाला नक्की दाखवेल तिकडचे कालवा कसे काढतात.
दाखव जाऊ कधीतरी आता.
बघा मस्त मोठी टपोरी आणि फ्रेश होती, ताजी ताजी आणलेली. आम्ही उकळून ठेवली होती, आईने उकळून ठेवली.
हम्म, असं बारीक करते.
कांदा घालायचा, कांदा आणि वाटण.
कांदा,
हा पाट्यावरती वाटलेला वाटण, ह्याच्यामध्ये काय घेतला?
ह्याच्यामध्ये लसूण आहे, खोबरा आहे आणि कांदा.
बघा समजलं ना, सोपं आहे भाजून वाटायचं. आमच्या इकडे सध्या हा किचनचा कट्टा आहे ना, तो इकडे शिफ्ट करायचा. आमची चूल होती तिकडे, तर हा काम अजून रखडला आहे, तर कधी होईल काय माहिती. अंदाजन मसाला घरगुती.
हम्म. हम्म. ते पाणी घालायचं म्हणजे आतमध्ये सारण हळद टाकायचं.
वाटणाचं पाणी असते आणि वाटण दोन्ही घालायचं थोडं थोडं.
हम्म. वाटणीचा पाणी रस्सा काढलेला होता ना.
आता इथे फोडणी दिली, मस्त तर्री पण आले, कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि वरून नंतर बटाटा घातलाय.
बटाटा टाकला.
तर ही अशी आणि गोडा मसाला, तशी ही तर्री होते अशी मस्तपैकी. आणि गावच्या ठिकाणी हे कॉमन आहे, असं असं करतात. आणि नंतर खास करून मच्छीमध्ये वाटण नाही घालत आमच्याकडे, या कालवांसाठीच घालतात आणि खेकड्यासाठी फक्त, बाकी कशासाठी नाही.
हा घालतात. ठीक आहे. आता हे कालवा आपण घालून घेऊ.
हम्म. कालवा मस्त आहे एकदम टपोरी. बऱ्याच दिवसानंतर कालवांचं कालवण
हो, आज भरपूर दिवस नाही आहे कालवा.
नाही,
आता थंडीच्या.
पाच सहा महिने झाले असतील
हम्म.
कालवांचं कालवण. तर्री बघा किती मस्त, तोंडाला पाणी सुटेल बघून तुमच्या.
हम्म.
बाजारात भेटतात, शहरात पण महाग असतात, पण खूप खूप महाग असतात आणि खूप कॅल्शियम असतं ह्याच्यामध्ये.
थोडं पाणी टाकता.
हम्म, पाणी पाहिजे थोडा. भाकरीसोबत, भातासोबत मस्त लागतात ना.
आता आम्ही दोघांचा म्हणून थोडकासा घातलाय.
थोडं कसंच करायचं. हां, बीर, कोथिंबीर, ठीक आहे, तो पण घालायचा थोडा थोडा कुस करून.
हम्म. हम्म.
मग आता आम्हाला जेवायला, नंतर हिला पण, ही बघा, ही वाट बघत असते, हिला पहिलं द्यायला लागतं जेवण. पहिले शांत होती, आता ते अटॅक अटॅकर झालं एकदम.
ते आता कसे आपण इकडे तिकडे जातात ते मग हे होतं.
हम्म, फुल एकदम स्वयंरक्षित झाले, स्वतःचं रक्षण स्वतः करते. जेवण रेडी झालंय या जेवायला. आज परिपूर्ण ताट आहे. याच्यामध्ये काय आहे, मसूर डाळ ना, बिरडा, डालबी, त्यामध्ये काजूचे गर आणि हे कालवांचे गर आणि असं पूर्ण परिपूर्ण ताट या जेवायला.
नाही, डाळिंब.
गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे आणि सूर्योदय झाले. सकाळच्या वेळेसचं वातावरण बघा कसं असतं, एकदम मस्त. सकाळ झाले, उठून आम्हाला एक तास झालाय, पण काम असतं सगळी. तर सूर्योदयाच्या वेळेस डोंगरातूनच येणारा सूर्योदय किती मस्त वाटतं ना, कोंबड्यांचा आराम वगैरे, गावाकडची सकाळ. हा आमचा परसा, जिथे सध्या चूल नसल्यामुळे मी याच्यावरतीच पाणी तापवतो, जेवण करतो. काही घाई असेल तर तिकडे चहा वगैरे, नाही तर मग नॉर्मल इथेच बनवतो. सकाळी पाणी आल्यावरती आम्हाला सगळ्यात पहिले इकडे पाणी भरावं लागतं. हे अशी लादी मारले, आमचं धक्क्याचं लुक चेंज झालं पूर्ण. हे बघा, जिकडे तिकडे पाणीच पाणी असं झालं इकडे बघा. मंदिर बांधलंय, मंदिर म्हणजे देवाचं देवार इकडे केलं आम्ही. अजून इकडे काम थोडं थोडं बाकी आहे. सकाळची उठून ही कामं असतात सगळी. चहा प्यायला या सकाळची मस्त कोरी कडकडीत गावाकडची चहा.
जरा फेरफटका मारून ये ना गावाच्या बाहेर, जरा समुद्रावरती, आमच्या खाडीवरती. या इकडे या. चाललंय आमच्या खाडीवरती. सकाळ सकाळ तिकडे जायची मजाच वेगळी असते एकदम. निसर्गरम्य वातावरण असतं. गावाच्या बाहेर पडल्यानंतर पण निसर्गरम्यच असतं. पण बघा किती मस्त वाटतं इथं, रिलॅक्स. गावचं वातावरण किती शांत आहे. असे आंबे लेट आहेत कलमी. हे ते ह्या टायमाला आमचे कलमी आंबे तयार होतात. आत्ताशे बघ कैऱ्या केवढ्या झाल्यात, दिसतात का तुम्हाला? किती जवळजवळ आहेत. शाळेमध्ये आज आहे परिपाठ सकाळच्या वेळेस. सकाळची शाळा सुरू झाली ना आता? हम्म आत्ता पुढचे एक दोन महिने म्हणजे परीक्षा होईपर्यंत सकाळच्या शाळा असतात जिल्हा परिषदेच्या. परिपाठ चालू आहे. खरा तो एकच धर्म. वा वा, कुठे गेला?
नाही बिया आणायला
इकडं
तो शाळेत बिया घेतला.
परिपाठची आठवण आहे लहानपणीचे. आमचं सगळं म्हणजे माझं प्राथमिक शिक्षण बालवाडीपासून अगदी सातवीपर्यंत आमच्या या शाळेमध्ये झालं. तर त्या आठवण आहे सगळ्या. विनोद आमचा शेजारी. विनोद, तू शाळेत जायचंस का नाही? <laughs> विनोदला पकडून पकडून यायला लागायची. तो नाही यायचा, कंटाळा करायचा. पक्ष्यांचा आवाज येतो बघतो, दुसरं काय नाही. दयाळ पक्षी दिसतंय का तुम्हाला? तर दाढ लावायची आम्हाला. आईने पातेरी लावले इकडे. अशा दाढी सकाळ सकाळ लावलं, कारण नंतर ऊन होतं ना त्यावेळेस पसरू शकते, म्हणून सकाळची लावायची असते. आपल्या आईने दाढ पेरले म्हणजे लावले सगळे पातेरी वगैरे. कवल थोडा भेटलाच नाही टाईम आम्हाला यायला. मला पातेरीवरतीच करायचं, भागवायचं. गवत मारा वरती आहे ना, असं माती मारायला लागते. हे अशी माती मारतात वरती. तर हे आपलं शेत आहे, इकडे शेतावर आलं. इकडे एक फेरी असतेच आपली सकाळची. आणि सकाळचं वातावरण मस्त असतं, कारण मस्त <laughs> कोवळं कोवळं ऊन.
बंदरावर तर खाजून कोण देव खाजून कोण खाजून दिसली ना तिथं आहे. त्यांची घरटी अशी वरतीच असतात ना. हा नजारा किती भारी वाटला. पावसाळ्यातले नजारे वेगळे, हिवाळ्यातले वेगळे, उन्हाळ्यातले वेगळे. प्रत्येक ऋतूत वेगळं वातावरण असतं आणि पण बघायला मिळतं आपल्याला. खेकड्यांची बीळ असतात तिकडे. बरेच दिवस नाही आलो मी, कधीतरी प्लॅन करून यायला पाहिजे. सध्या आता शिमगा आहे, आता पाणी ओहोट फिरलं आहे, अजून ओटी होईल आणि पाणी आणखीन खाली जाईल. तर ही होडी आली परशांची, परोशान. हा असा निसर्ग नजारा बघूनच तुम्हाला किती मस्त वाटत असेल ना. या व्हिडिओच्या माध्यमातून तरी मी हा फील घेत असेल माझ्या गावचा. आता एवढी मोठी भाट आहे इथून ते तिथपर्यंत लांबच्या लांब. या भाटीवरती दोन चार राऊंड मारायचे, मस्त फिरायचं, ह्या इकडचा पूर्ण थंडगार शुद्ध हवेचा आस्वाद घ्यायचा आणि नंतर घरी जायचं. आता हा माझा दिनक्रम झाला आहे. सध्या मी गावीच असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील, प्लस गावाकडची लाईफस्टाईल तुम्हाला बघायला मिळेल आणि शेती वगैरे इतर काही असणारच आहे. आणि माझं भरपूर सारे प्लॅनिंग आहेत डोक्यामध्ये, काय काय इकडे करता येईल. कारण बरेच जण बोलतात की दादा तुमच्या गावाकडे खूप सारं फिरण्यासारखं वगैरे आहे, तर कदाचित निसर्ग पर्यटन लवकरच आपण कदाचित सुरू करू. गावातले काही आपले मित्रमंडळी आहेत त्यांना एकत्र घेऊन कदाचित करता येईल तो. सो तुम्ही <laughs> तुमचा सपोर्ट असल्याशिवाय ते शक्य नाही आहे, पण सुरुवात करणं गरजेचं आहे. कारण सध्या कोकणाकडे परत एकदा वळणं गरजेचं आहे, आपल्या गावाकडे वळणं गरजेचं आहे. भरपूर जण स्थलांतरित होऊन शहराकडे वळत आहेत, पण एकाने कोणीतरी पुढाकार घेतला तर हळूहळू त्याला फॉलो करत बाकी पण तयार होतात. तसंच आहे. सो येत्या दिवसामध्ये तुम्हाला समजेल कसं काय आहे ते. खूप सारे प्लॅनिंग आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावरती वर्किंग होतं आहे. ते झालं की तुम्हाला नक्की सांगेन मी. सो आता हा व्हिडिओ संपवते इकडे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जस्ट एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. आता पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओज बघायला मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि गावाकडचे तुम्हाला आणखी कुठले कुठले व्हिडिओज बघायचे असतील तर ते पण मला कमेंट करून सांगा. इवन आत्ता शिमग्यातले वेगळे गावचे, शिमग्या सणातले प्रत्येक गावची पण वेगळी मजा असते. प्रत्येक गावी खूप धमाल असते. म्हणजे आता आमच्या गावातलंच नाही, प्रत्येक गावी कोकणात सगळीकडे. तर ते तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं मी तिकडचं जाऊन व्हिडिओ शूट करायचा नक्की प्रयत्न करेन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, see you, bye.